बीडच्या माजलगाव तालुक्यामध्ये पावसाने दडी मारल्यामुळे खरीपाची पिके धोक्यात आल्याने आता शेतकरी वर्गाकडून तुषार सिंचनाच्या मार्फत हे पिके वाचवण्यासाठी धडपड केली जात असल्याचे चित्र आता पाहण्यास मिळत आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात पावसाने हजेरी लावल्यानंतर माजलगावसह परिसरातील शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरण्या केल्या, मात्र गेल्या 10 ते 12 दिवसापासून पावसाने दडी मारल्यामुळे आता हे खरीपाचे पिके पूर्णपणे धोक्यात आल्याचे पाहण्यास मिळत असून हे पिके वाचवण्याकरता आता शेतकऱ्याकडून ठिबक व तुषार सिंचनाचा अशा प्रकारे वापर केला जात आहे. तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे तुषार सिंचनाचा वापर करून कापूस, सोयाबीन, मूग हे पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्याकडून धडपड केली जात आहे. कारण गेल्या 10 ते 12 दिवसापासून ह्या परिसरामध्ये पावसाने दडी मारल्यामुळे खरीपाचे पूर्ण पिके हे धोक्यात आले असून आता हे पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्याकडून ठिबक व तुषार सिंचनाचा वापर केला जात आहे. शेतामध्ये आता तुषार सिंचन अशा प्रकारे उभारून पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्याकडून धडपड केली जात आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्येच पावसाने हजेरी लावल्यानंतर शेतकऱ्यांनी खरीपाची पेरणी केली, मात्र आता कपाशीचे पीक हे कुठंतरी उगवत असतानाच गेल्या 10 ते 12 दिवसापासून पावसाने दडी मारल्यामुळे हे पिके आता कोमेजून चालले आहेत. तर ज्या शेतकऱ्याकडे पाणी उपलब्ध आहे त्या शेतकऱ्याकडून तुषार सिंचनाच्या मार्फत हे पिकं वाचवण्यासाठी आता प्रयत्न केले जात आहेत. ह्यात बी वीज पुरवठा सातत्याने खंडित होत असल्यामुळे शेतकरी देखील मेटाकुटीला आलेला आहे. तर त्यातच सौर ऊर्जाच्या माध्यमातून देखील व तुषार सिंचनाच्या माध्यमातून आता खरीप पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्याकडून धडपड केली जात असल्याचे चित्र आता माजलगाव तालुक्यात पाहण्यास मिळत आहे. पावसाने अशा प्रकारे दडी मारल्यामुळे आता शेतकरी चिंताग्रस्त झाल्याचं देखील पाहण्यास.